भात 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 म्हणजे भात म्हणता भात ए बाबू भात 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 नको. तो रस्सा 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 मटनचा रस्सा. पाणी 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 ए पाणी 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 तुम्हाला पाणी तुम्हाला पाणी
देशी जुगाड चमचा काय चिकन रस्स्याला चमचा आणायला विसरलो म्हणून.
पिऊन टाकतो.
बघा मित्रांनो, पार्टीला आलाय नव्या जातीचा पाहुणा.
अरे मग हा मोठा झुम कर मोठा.
हा मित्रांनो बघा, आम्ही निघालो या पार्टीला. रात्रीचे कुठे म्हणजे लाईट वगैरे नाही, आमचे मोबाईलचे टॉर्च घेऊन आम्ही निघालोय पार्टीला. पूर्ण भयान जंगल आहे. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Parth Golambade zero one या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज वार नाही सांगत कारण आज चिकन आहे, वार रविवार आहे आज आणि आमची पार्टी चालली आहे आज. पूर्ण जंगलामध्ये आहे, पूर्ण फक्त आमचं क करवल्या देवीचं मंदिर आहे, मंदिराच्या शेजारी. मागच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला एक पार्टीचा आला होता, वाडीतील सगळ्या मुलांचा होता पार्टीचा व्हिडिओ. आणि आज वाडीतीलच मुलं आहेत सगळी आहेत, मुलं मुलीसुद्धा आहेत. आणि आज व्हिडिओ चालला आहे आमचा, सॉरी पार्टी चालली आहे आमची. आणि मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो पहिल्यांदाच, तर व्हिडिओ चालू होण्याआधी सगळ्यांची ओळख करून देतो. तर चला.
हाय, मी तन्वी. हाय, मी प्राची. हाय, मी
चालू केली.
हो
मी ओनली ड्रायव्हिंग लवर सत्तरचे सत्तर
हां, इधर अश्वेन. आणि इथे आहेत आमचे कुक प्रशांत गोरिले उर्फ बंटादा, आणि हा कोण प्रेम बंधुदा आणि प्रांजली.
चेहरा नाही दिसला प्रेमचंद.
स्प्राईट घेऊन उभी आहे ती.
हा स्प्राईट घेऊन उभी आहे, पहिला नंबर माझा.
या साईडला चिकन धुण्याचं काम चालू आहे आणि तुम्ही पुढे बघालच
कापून झाला काय?
देते तुला नंतर पाणी.
आपली व्हिडिओ.
झाकण आणू का तुझी? एक दिन येते माझ्या
हम्म फाटी संपलेत.
काठी नाही आणलेली.
आणि ते चूल पेटवण्याचं काम चालू आहे. बंटा गोरिले चूल पेटवत आहेत. फुल नाईट पार्टी चालली बघा, बाजूला पूर्ण काळोख आहे आणि त्या ठिकाणी चिकन धुत आहेत आणि ते चूल पेटते.
आणि काय
कुठेच लाईट वगैरे कुठेच तुम्हाला दिसणार नाही, फक्त मोबाईलच्या टॉर्च आहेत. पण लवकरच आपली लाईटची व्यवस्था होईल.
तोपर्यंत टॉर्च. ओके, आलं लसूण पेस्ट चिकनला लावायची आहे आता बघा.
इकडं
ती पण ती पण मातीची तयारी होते आणि इकडे चूल जोरदार पेटलेली आहे, लाईट नाही आणि फुल काळोख आहे आणि आम्हाला मोबाईलच्या टॉर्चचीच मदत खूप होते.
एक पॅकेट मसाला टाकतात का तुझी? तुलाच इथं लिंबू पण टाकतात ना. लिंबू मोजाने हो हो का?
लिंबू टाकायचा.
लिंबू,
लिंबू लिंबू
हा लिंबू या ठिकाणी लिंबू आहेत पिशवीमध्ये आणि या ठिकाणी अर्धे लिंबू आहेत.
दिले नाही लिंबू
अं, काय चिकन मसाला, गरम मसाला, <laughs> चिकन मसाला चिकन मध्ये मिक्स होतोय.
गरम तो पल्ली कुठे आहे तो? ए अशोक कुठला तो पलटा गेला.
एव्हरेस्ट चिकन मसाला. इकडे टॉर्चवर काम चालू आहे आणि त्या साईडला हा लाईटचं काम चालू आहे. लाईट लवकरच आपल्याला लाईट बघायला भेटणार आहे बघा, लवकर आहे बघा. प्रेमनी होल्डर घेऊन आले, लवकरच आपली लाईट लागणार आहे. हा बघा होल्डर, लवकरच आपली लाईट लागते. हा बघा मित्रांनो, लाईटीची व्यवस्था झाली आहे बघा, आपली लाईट लागली, जास्ती फुल नाही पण ठीक आहे, आपल्यापुरती ठीक आहे. ते बघा तिकडे काम चाललंय.
पद्धतशीर रस्ता.
कांदा एकच आहे, कांद्याचं वाटण केलेलं आहे, वाटण आहे.
नाही ना कापली
आमचा व्हिडिओ
बरोबर आलं मित्रांनो. काय फोडणी द्यायला चालू झालंय, कुक आलेले आहेत, कुक मागवलेले आहेत बघा. इकडे कांदा लसूण आणि टोमॅटो आहे आणि इकडे चिकन आहे, इथे चिकन आहे आणि पत्रवळे आहेत आणि तिकडे कोथिंबीर आहे, ग्लास आहेत, लिंबू आहे आणि इकडे फोडणीचं काम चालू आहे.
टॉर्च थोडी दाखव. टाकू कांदा टॉर्च दाखवू
बघा असं तेलाचा झुमझुम कडकड कडकड आवाज यायला लागला, म्हणजे आपली फोडणी द्यायला मस्त होत चालले.
थंड जाऊ कुठं थंड आणू?
स्नॅप टाक.
या ठिकाणी वाटण, सॉरी फोडणी द्यायचं काम चालू आहे.
मसाला.
हळद, मसाला, कोणता आहे? तिखट मसाला, अरे ही
वाटणाने कमी होईल ना?
आणि खोबरं
जरासं वाटणाची ग्रेव्ही घेऊ.
हा.
कांदा, खोबरं आणि कांद्याचं वाटण.
अरे ह्याच्यात पाणी येणार आहे, चिकन येणार आहे.
नको ग ये. त्या वाटणाने गोड होईल.
बस बस. हा अजून वाटण आहे.
नाही बोला काय नाही, बोला.
आली.
बंद झाला.
गावठी वाटण.
गावठी वाटण हो, घरगुती पाट्यावरचा.
घरगुती.
लाईट गेले म्हणून पाट्यावरचा वाटण.
कुणी वाटलं ते पण दाखव. चांगलं ना.
हा, ह्यानी वाटलं, ह्यानी वाटलं आणि ह्यानी वाटलं. हा, पाट्यावर.
पाणी रे.
व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ.
ए ए तनु पाण्याची पाण्याची बाटली.
हा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो, शॉर्ट व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या पुढे.
तू थांबवतो.
करपायला लागलं, दे पाणी. वत वत.
बस.
बस.
खाली करपायला लागलं.
काय जमतोय का?
शेफ आलेत मोठे.
काय एवढी कोण कटतो
काय घेऊन
मी जाय आणला
ऍक्टिवा घेऊन आला? हं.
बाईक
कोण क- कशाने आणलं? सोबत कोण होता?
बाईक आता.
चिकन मसाला
पॅकेट दाखव.
पाणी.
आणि पाणी, स्प्राईट, पाणी स्प्राईट.
एक रुपया पण सोडू नको.
गेलाच नाही तर.
पण ग्रेव्हीमध्ये चिकन बघा, इथे ग्रेव्ही आहे आणि त्यात चिकन मिक्स होते. आता कुठले आहेत कुके, कुठे मागवलेले आहेत? गोरिवलेवाडी, म्हाळुंगी गोरिवलेवाडीतले कुक आले आहेत. अरे उठून बसून काय काय. आणि त्यांना शिकवायला त्यांचा पुतणे आलेला आहे. मग आपण चिकन ठेवला होता, फोडणी देऊन त्याला चिकन मिक्स करून ठेवला होता. आता हळूहळू त्याला कड यायला लागलाय, बघू शकता तुम्ही. आणि इकडे स्टेटस टाकायला फोटो काढायचं काम चालू आहे. बघा, स्टेटस टाकायला फोटो काढायचं काम चालू आहे.
अरे
हा मी पण काढून घेते मग.
बघा मित्रांनो, पार्टीला आलाय नव्या जातीचा पाहुणा.
अरे हा मोठा झुम कर, मोठा
हा, कोणती जात आहे ती नक्की कमेंट करून सांगा.
अजून झूम मार.
अजून
आता मोठा वाटतोय.
हा.
अरे ही बा आताची स्प्राईटची बॉटल असेल.
गपरे रे.
तो आधी घाबरलाय.
म्हणलं ती कोण आले? साप झाला. हात लावाय.
कसला
हे वरडू नका, वरडू नका.
दिसला नाही मला. जाईल जाईल आता.
चल.
आतमध्ये गेले का हातावर आहे बघ.
दाखव बाटली दाखव.
अरे पाणी वाला सांगा, थंड घे, थंड घे, थंड घे.
नको जा, त्याला सोड तिकडे.
हाय की गेला हाय. जाऊन दे, जातो बा, येतोय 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 बाहेर. तो आला, जिबले काढतोय.
बेकार असतो हा भाग.
अश्विदाजी खाली बघ. कुठे
या खाली. हे चला चला.
समोरच चिकन शिजेपर्यंत काहीतरी टाइमपास म्हणून गरबा, पोरं गरबा खेळतायत, म्हणजे गरबा नाचतायत. आणि इकडे बघा त्या साईडला हळूहळू चिकन शिजतोय. आणि बघा कांदा वगैरे कापून आता आलेला आहे, कांदा आणि लसूण कापून आलेला आहे. इकडे चिकन शिजतोय, त्या साईडला चिकन शिजतोय आणि इकडे गरबा डान्स चालू आहे. तर मंडळ मित्रांनो, मंडळी, आपल्या चॅनलवर गरब्याची एक व्हिडिओ येणार आहे, ती सुद्धा बघा. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय आहे, तर जाऊन नक्की बघा. झाली लाईटची व्यवस्था आणि आता जेवायला जेवण वगैरे शिजलेलं आहे, चिकन वगैरे झालंय. आणि बघा तुम्हाला भात तर अजूनपर्यंत व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. बघा भात सुद्धा शिजवून पहिलाच ठेवलेला होता बघा इकडे. आणि हा इकडे भात शिजलेला आहे, इकडे भात झाला आणि इकडे जेवायची तयारी चालू झाली. बघा आपले खूप मागवलेले होते ते पत्रावळ्या लावतायत. देशी जुगाड चमचा काय चिकन रस्स्याला चमचा आणायला विसरलो म्हणून
देशी जुगाड.
देशी जुगाड आमच्या भारतामध्ये, हा कोकणामध्ये दापोलीमध्ये. बघा चमचा रेडी झालाय आपला.
तू कुठं जातोस लागलेला आणि ते सांग.
आपल्या कुकने चमचा आणायचा विसरलाय.
घंटा
ओके, चमचा रेडी झालाय.
काय वाटायचं काय
ए कोथिंबीर नाही पाय. अरे हो, कोथिंबीर चिकन मध्ये टाका, चिकन मध्ये कुठं आहे?
बिर्याणी काय काढू
आणि या साईडला भात असं जरा हे कर.
किती मोठा चमचा घेतो कावीचा, ती त्याच्याने भात वाढ.
आणि इतर पत्रावळ्या वाढून झालेल्या आहेत, पत्रावळ्या तयार झालेल्या आहेत.
काय काढायचं आहे?
आणि इकडे चमच तयार होतोय आणि इकडे भात वाढायला सुरुवात झाली.
कमी टाकली.
आणि इकडे हे लेट आलेले भांडी घासायला आलेले आपले.
टाकले मी त्याच्यात.
हा आता बस.
आता चिकनवर कोथिंबीर टाकतायत.
ए
चिकन बघ कसं लाल लाल झालेलं आहे धमक.
बंद्या, जेवायला दे ना. ही प्लेट घे जरा.
आणि आपला हा चम्मच बघा, हा बघा आपला चम्मच.
बाबू, तू तीनच पत्रावर वाढलास, मी किती पण वाढत आले तुझ्याकडे.
तुझं मोठा आहे सगळ्या पदार्थ आणि बसत नाही.
बाटल बघ.
अरे
काय
पाकिस्तानवरून मागवलेला तो वाला फेल झाला आपला, पूर्ण तेवून गेला.
जेवण वाढण्याचं काम सुद्धा आता म्हणजे जेवण वाढायला सुद्धा चालू झालं, म्हणजे आता लवकरच आपल्याला जेवायला भेटणार आहे. आणि आपण चिकन कसं दिसतंय मस्त.
हा ए
आणि आता आपल्याला आता जेवायला बसायचं, जेवून घ्यायचं.
भात आहे, त्यावर रस्सा आहे आणि हा आपला चिकन.
ते बसाय.
चिकन आहे बघा, पत्रवळ्या वाढून झाल्या आणि त्या साईडला वाढतायत पत्रवळ्या आणि सर्वजण तयार आहेत, सेल्फी वगैरे काढतायत.
हे सगळी एकदम होती ना.
आता शेवटचा हे आलाय बघा.
म्हणजे
घंटा.
मला असे.
बच्ची मित्रांनो मध्ये ए, पाणी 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 ए, पाणी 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 तुम्हाला पाणी तुम्हाला पाणी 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 पाणी
पाणी पाणी बर.
ए, पाणी बस काय दुसरं काय भात बीत भात वगैरे पाणी
बस ऋषी ओरडत जातातच.
हं? भात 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 म्हणजे भात म्हणता भात ए बाबू भात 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 नको. तो रस्सा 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 मटनचा रस्सा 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 चिकनचा रस्सा मटनचा रस्सा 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 डबला डबला कोण आहे?
डवला आहे तिथं पुढं.
सगळा कोण आहे? काही नको. ओके.
मित्रांनो बघा, सगळेजण जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता हा
लास्ट आला म्हणून.
आणि आमचा सुब्या डीजेवाला तुला बहुत
कुठं आहे?
ए ती बोल.
हा
अरे तुम्ही कशाला घाबरत होती? मीठ मीठ नाही मीठ नाही हा काही मीठ नाही आहे मीठ आहे.
आता त्याला एंड व्हिडिओ झालेली आहे. भांडी घासायचं काम चालू आहे आणि आता.